एकदा काय झालं, मी लग्नात गेले होती आणि एक दुसरी 13-14 वर्षाची मुलगी मला भेटली.
हं.
तिला पण खूप बोर होत होतं, मला पण खूप बोर होत होतं. मग आम्ही दोघी बसल्या गप्पा मारत. मग तिने मला जॉब करता का वगैरे असं. आधी मी तिच्याकडे लक्ष नाही दिलं, पण मग तिला माझ्याशी खूप बोलायचं होतं. मग तिने माझं लक्ष वेधून घेतलं आणि जबरदस्ती मला बोलायला लावलं आणि मग बोलायला लागली. मग ती ना त्या तिथल्या कुठल्या तरी देवाच्या मंदिरावरती येत होती आणि मग सांगत होती की तिची आई तिला कसं देवपूजा करायला लावते, कसं पूजा करायला हे करायला लावते, मग अभ्यास बुडला तरी चालतो. आणि मग ती फेमिनिस्ट विचार बोलत होती आणि देवाबद्दल पण बोलत होती, राम मंदिराबद्दल बोलत होती आणि ती ज्या देवाला जायची वगैरे मंदिराला जायची ते पण बोलत होती.
हं. तेच.
आम्ही दोघी कंटाळलो आणि बाहेर आलो आणि बाहेर एक देऊळ होतं, म्हणजे देवळाजवळ बसून आम्ही गप्पा मारल्या आणि ती सांगत राहिली काय काय.
हं.
आणि नंतर मग मला असं लक्षात आलं की अरे, माझी मुलं पण त्या वयाचीच होती तेव्हा, की आपण मुलांना काय देतोय, आपण एक कन्फ्यूज गोष्टी देतोय त्यांना, की घरात आपण त्यांना सांगतो की असं करू नये, तसं करू नये, देवाचं असं असतं, देवाचं असं पाळावं, ते देवाचं तसं पाळावं.
हं. हं.
आणि शाळेत गेल्यावर ते सायन्स शिकतात आणि ते कारणं आणि प्रश्न विचारतात.
सायन्स.
त्या प्रश्नांना आपण उत्तरं देत नाही. आपण त्यांना घरी म्हणतो गुपचूप बैस, तुझं तुझं बघ, मला जरा काम आहे किंवा असं काहीतरी कारण सांगतो.
सांगतो.
आणि रामायण महाभारताबद्दल बोलतो आणि मग सीता कशी महान होती किंवा द्रौपदी अशा गोष्टी आयडियल सांगतो ज्या त्यांना त्या प्रत्यक्षात नसतातच.
हं.
त्या मुलांना असं गोंधळ होतं की नक्की हे खरं आहे की हे खरं आहे, हे वाचतात ते खरं आहे की हे खरं आहे, असं कन्फ्यूज होतं.
खरं आहे.
म्हणून मला असं वाटलं की आपणच क्लिअर नाही आहे आणि आपणच स्वतः कन्फ्यूज आहे आणि हे कन्फ्युजन आपण पुढे मुलांपर्यंत नेतोय.
हं.
म्हणून मग मला असं वाटलं की हे लिहायला पाहिजे की आपण आपल्या मुलांना कुठे नेतोय, काय देतोय त्यांना. विचार करायचं सोडून आपण ज्या गोष्टी अस्तित्वातच नाहीये, देव पूजा हे ते करण्यात त्यांना वेळ घालवतोय.
हं.
वेळात जेव्हा ते सायन्सचे प्रश्न विचारतात त्याविषयी आपण बोलत नाही, गप्प राहतो.
हं.